तर माझं काम वगैरे आवरलं होतं, तर म्हटलं चला ज्वेलरी वगैरे व्यवस्थित ठेवूयात, कारण आता हळदी कुंकवाच्या वेळेस खूपच इकडे तिकडे पडलेली होती, सगळे एकत्र गोळा केलेले कानातले वगैरे, अजून पिन्स वगैरे ह्या सगळं असं गळ्यातले. आणि मी सगळे असे मीशोवरून हे मागवलेलं आहे. आणि कारण याच्यात सगळं असं कप्पे आहेत, सगळ्या वस्तू व्यवस्थित बसतात, त्याच्यासाठी हे मी मागवलं होतं. खूप छान आहे. म्हणजे आणखी एक ह्याच्यासोबत मागवलेलं ते सई आणि सेजूसाठी दिलेलं आहे, त्यांना मनी वगैरे ठेवण्यासाठी स्कूलच्या वस्तू. तर चाललं होतं माझं, तर म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवा की माझ्याकडची म्हणजे सगळ्या आर्टिफिशियल ज्वेलरी आहेत आणि काय काय आहेत, म्हणजे लाकडाच्या, मातीच्या, असं लोखंडाच्या म्हणू नका, सगळ्याच्या आहेत. त्या तुमच्याबरोबर आत्ता मी शेअर करते, तर तुम्हाला एक एक करून दाखवते मी आत्ता. हे जे आहे गळ्यातलं तर खूप मस्त आहे आणि छान आहे. तर हे वन ग्रॅममधलं आहे, खूप मस्त आहे, पाहू शकता डिझाईन वगैरे एकदम छान आहे, त्याची फिनिशिंग छानच आहे, एकदम मस्त आहे. त्याच्यानंतर आणखी एक दाखवते, लॉंग माझ्याकडे जे पण गळ्यातले आहेत त्याची पाहू शकता डिझाईन खूप छान आहे, हे मोत्याची, आणि इथे लिहिलेलं आहे अहो, पाहू शकताय. त्याच्यानंतर हे पण आहे, हे पण खूप मस्त असं डायमंड वगैरे आहे त्याच्यावरती. आणि हे पण हे पण पाहू शकता. आता हिची डिझाईन थोडी जुनी झाली पण खूप छान असं वाटतं आणि साड्यांवरती मॅचिंग पण एखादे एकदम मस्त असं वाटतं. पिंक कलर, ब्लॅक आणि पिंक कलर साडीवरती एकदम सूट होऊन जातं. तर पाहू शकता हे जे आहे मी मीशोवरून मागवलेलं, हे थोडं शॉर्ट आहे पण खूप छान दिसतं हे पण घातल्यानंतर. तर पाहू शकता एकदम गोल्डनचं मस्त आहे. हे पण नेकलेस बांबूचा आहे, पाहू शकता खूप मस्त असे त्याचे कानातले वगैरे आहेत, खूप छान घातल्यानंतर खूप छान वाटतं, एकदम ट्रेडिशनल त्यांचं साडी वगैरे घातल्यानंतर. त्याच्यानंतर हे पण बांबूचं आहे आणि हे पण पाहू शकताय, हे आपलं जे तांदूळ आहे ते तांदूळाचं आहे. आणि हे पण कानातले मातीचे आहेत. यामधल्या काही ज्वेलरी आहेत त्या मी हे जर घेतले ताजमहाल पाहायला पाहण्यासाठी गेलतो त्यावेळेस घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर हे मातीचं आहे, पाहू शकता एकदम म्हणजे मातीचं खूप छान आहे. आणि हे आहे बांबूचा, बांबूचा गळ्यातला आहे हे. आणखी एक आहे दाखवते. त्याच्या ज्या वाट्या आहेत साऊथ इंडियन डिझाईन आहे, त्याच्यामुळे मला आवडलेली. ही वरची डिझाईन मला नव्हती आवडली, परंतु ह्याची डिझाईन खूप छान आहे, तुम्ही पाहू शकताय मस्त डिझाईन आहे त्याची.
आणि ह्या ह्याची जी डिझाईन आहे ती पण खूप छान आहे आणि ती डिझाईन सेम माझ्या कानातल्यावर मॅचिंग आहे डेली यूजच्या. तर हे पण खूप छान आहे. हे मणी आणि ह्याची डिझाईन सेम कानातल्यावर मॅचिंग होऊन जाते. तर हे आहेत माझे शॉर्ट मंगळसूत्र. तर पाहू शकताय, हे मी डेली यूजसाठी आहे माझं. हे खूप जुनं आहे मण्यामधलं. आणि हे आहे मिनी घंटन. हे अशा पद्धतीने तीन माझे शॉर्ट मंगळसूत्र आहेत. माझं सगळ्यात आवडतीचं गळ्यातलं म्हणजे हे. तर ह्याच्यावरती आमच्या दोघा जणांची नाव आहे, सारिका आणि गणेश. तर पाहू शकताय, खूप मस्त आहे, मला खूप आवडतं आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसतं. जीन्सवरती पण तुम्ही घालू शकता, एकदम खूप छान वाटतं. तर ह्यांनी मला मागच्या वेळेस ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केलेलं. कसं वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला.
चालू आहे अजून त्याचं काढलं त्याने सूप काढले आता ते. हा. संपत आहे काय नंतर?
पाणी पितो.
आता राईस तेवढा केला त्यांनी. सगळं खाल्ल्या लोकांना काय नादच करायचं आता. ए यार, भाजी तरी होती ना सकाळ सकाळ आला बाबा. चालू आहे अजून त्याचं काढलं त्यांनी.
<laughs> तुम्ही हसताय ते ते हसताय.
असं बघायचं नाही, वाईट का झालं, माझंच वाईट झालं. काही लोक शिपाई म्हणून कामाला लागले, पण अभ्यास करून क्लास वन झाले. काही पैसे भरून क्लास वन झाले, सापडले तर तापले घरी आले. कसं आहे माहिती का, ते कोण नाही आणत ना तर तुमचा भाऊ आणतो आणि मग मार्केटच्या पब्लिक हैराण. मित्रांनो, आणलाय जबरदस्त.
हा, तेवढंच येतं रे गंदा. आता नाही बरं वाटत असं लिफ्टमध्ये आल्या, आता परत खाली आल्यावर
बाय कर मम्मी.
चल.
स्कूटी स्कूटी बघ. जा पळ. ए, उशीर झालाय गं.
मी पाहते खाली येऊन कुंड्या दिसतात का, वरून तर नाही दिसत माझ्या कुंड, खालून नाही दिसत, आता वरून बघूयात. चला कुठे जायचं आपण, जाऊ आतमध्ये. ठीक आहे. पप्पा तर गेले, पप्पा दाखव तुला, पप्पा गेले पण रेस नम्मे रस्त्यात. हम्म. ये पप्पा, आवाज दे पप्पाला. पप्पा पापा, चला आपण जाऊयात आतमध्ये. तू बटन दाबतो, लिफ्टचे बटन दाबतो. चला. अय्यो कसं तुला पकडू, मोबाईल पकडू, काय पकडू, पोचलो. हाय कर ना, गेले ना पप्पा. श्री श्री हाय कर. अरे हे बटन कोण दाबायचं? आता वरती चाललो ड्री. आता नको दाबू, नको दाबू. हा पाच तीन बास आलो तर आपण आलो, पोचलो. ही ओए होए, क्या क्या करना पड़ता है श्री के लिए मुझे. हम्म होय मॅडम गजरेल, काय चाललंय तुमचं दोघींचं? आलो आम्ही पप्पाला सोडून खाली. हम्म खाली गेलतो आम्ही, है ना श्री? अच्छा अंकल नाही आले कचऱ्यावाले? गेले पण तुझ्यावर तुला काय भेटलेच नाही अंकल. तो परत पळाला बाहेर. अरे नको नो, सगळ्यांचे डस्टबिन कशाला. चलो अंदर अंदर चलो मेरे बंदर. आज लय लेट आलेत, late late. A good boy, किती ते गोड. जा किचन मध्ये ठेवून ये पळ. तेजू बघ किती काम करतं माझं बाळ. तर कालच मी इथं कुंड्या मस्त लावल्या आणि आज तर अनाउन्समेंट म्हणजे तिथं हे पण लागलं की नाही, म्हणजे कुंड्या वगैरे असं गॅलरी ठेवायचे नाही. तर काय करू समजत नाही आहे मला. चला आतमध्ये घेता येते त्याला. तुळशीचं एक राहून देणार, बाकीचं सगळं काढून टाकणार. जाऊ दे, खाली नेऊन ठेवता येतं मग तिथं पार्किंगमध्ये वगैरे आहे ना, तिकडे ठेवता येतं. हे श्री, हे श्री. बरं स्वयंपाक करायच्या टायमिंगला श्री उठलाय आणि बघा कसं कसं अगाव झालाय. हे बघा, हे बघा चिवा. हा मम्मा पाहिजे. आणि सई सजू गेला बाहेर खेळायला. स्वयंपाक कोण हाय का, कसा करायचा स्वयंपाक, कोण करणार स्वयंपाक? जा, थोडं खेळून ये बाहेर. बाहेर नाही तर जा ना आपल्या हॉलमध्ये जा. तुझे घोडा देऊ का तुला? चल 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 चल, उठून हळूच माझ्यापाशी आलाय.
चल ये ये ना. किती गुस्सा आलाय, अरे बापरे एवढा गुस्सा. बस आता डोकंच फोडायचं राहिलंय. काय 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 वरण भात करते मी. तुला खाऊ खायचं आहे ना, खायचं आहे तुला. आटा मळून ठेवलाय, वरण भात करायचं, अजून खूप सारं काम करायचं. पण हा बघा बरोबर टाइमला उठतो आणि टाइम चिन्ह बेटा आहे मम्मा. चला चला चला. बाप्पा केला मम्मा ना, इकडे बघ बाप्पा झाला, बाप्पा केला. तू केला का बाप्पा? जे जे बाप्पा केला. दिदू पण नाही आली. आज ह्याचे खिलोने ठेवलेत खिडकीत. चल चल, सातच वाजले, अजून टाइम आहे आपल्याला. खूप शाळा मस्ती करून हलू हलू आपल्याला स्वयंपाक करायचं. हो दीदी आल्यावर दीदीला भूक लागते ना, त्याच्यासाठी करायचं तर लवकर. अरे बापरे, काय पाहिजे तुला? चावी पाहिजे ना? थांब देते, थांब देते म्हटलंय ना मी, देते बाबू. हम्म, घराची चावी कुठे गेली? इथे पण नाहीये. आपली घराची चावी कुठे गेली बाबू? सापडत नाहीये. दुसरी करतो दीदीच्या सायकलची. हे तर हे तर ई स्वतःचे खिलोने नको सगळे त्या टेबल खाली बॉल आहे, हे टेडी इथं पडला, इकडं वरती काय पडलेत. पण त्याला पाहिजे चाव्या आहे, ते किचन मधले भांडे. हॅलो श्रीला टॅबवरती मी व्हिडिओ लावून दिले, त्यावेळेस तो शांत बसलाय. आता मी बनवते इथं वरण भाताचा कुकर लावला. आता मला मी नाही कुठे जात, मी दरवाजा बंद करते. दीदीने दीदी आली ना, उघडच ठेवलाय. स्वयंपाक वगैरे झाला आणि आता माझं चाललेलं आहे. श्रीला खाऊ बनवलाय मी. टॅब बघता बघता किंवा टी व्ही बघता बघता त्याचं चाललं होतं. म्हटलं चला शांत बसलाय थोडंसं तर खाऊ वगैरे चारावा त्याला. तर इथं माझं खायला चारत होते त्याला मी, आणि इथं गाणे लावून दिले होते. आणि शक्यतो दिवसभर तर नाहीच लावून देत त्याला मी, फक्त संध्याकाळी संशुजू आल्यानंतर टी व्ही वगैरे लावून देतात. आणि तर मी त्याला खायला घालत होते जबरदस्ती, तो खात नव्हता तरी पण बरं बळच त्याने एक वाटी म्हणजे वाटीतला थोडाफार खाऊ काढला खाल्ला आणि बाकीचा सगळा बाहेर काढला. आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा, मस्त राहा, स्वस्त राहा, छान छान खात राहा, असे छान व्हिडिओ माझे पाहत राहा.